त्या कारखान्याशी 15 वर्ष संपर्कच नाही, परंतु लोकांची अशी चर्चा आहे की साहेब कुठं आहेत? युरोपला आहेत. साहेब कुठं आहेत? परदेशात गेले. साहेब कुठं आहेत? साऊथला गेले. 100 ते 1000 कोटी कर्ज आहे, मग हे पैसे जातात कुठं? म्हणून करता एक सभासद यांना त्यांना आम्हाला प्रश्न विचार वाटतो की मग ह्याच पैशावर तुम्ही फिरता का काय, असे आम्हाला शंका येणं.
एका स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये याचिकाकर्ते samadhan shelke यांनी dhananjay mahadik यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. तसेच व्हाईस चेअरमन यांचाही कारखान्याच्या खाजगीकरणाला विरोध आहे असं बोललं जातं.
वर्ष झालं माझ्या अंदाजानं mahadik साहेब या कुटुंबाला लोकांनी भरभरून मदत केली. त्यामुळं अर्थातच माझे वडील आदरणीय कैलासवासी पांडुरंगदादा शेळके यांनी सातत्यानं 25 वर्षे त्या कारखान्यामध्ये निस्वार्थीपणे सेवा केली. लोकांच्या इच्छेप्रमाणे सत्तांतर झालं, त्याच्यानंतर आम्ही कधी तिकडं पाहिलंही नाही. आणि तो शेतकऱ्याचा एक राजवाडा किंवा लाखो शेतकऱ्याचा उदरनिर्वाह असणारी एक मोठी संस्था आणि ज्याच्यावरती या mohol तालुका, pandharpur तालुका आणि mangalwedha तालुका ह्या तिन्ही तालुक्याचं खऱ्या अर्थानं तिथं सर्व शेतकऱ्याचं एक केंद्रबिंदू असा असणारा एक सदन कारखाना आणि 15 वर्षापासून त्यांच्याकडे असणारी सत्ता आणि त्या सत्तेत काय आम्ही तिकडे कधी पाहिलेही नाही. परंतु बऱ्याच वेळाला कानावरती यायचं की बाबा म्हणून हे शेतकऱ्याची बिलं देत नाही आहेत, कारखान्याचा कामगाराचा पगार देत नाही आहेत, हुकुमशाही पद्धतीने कारखाना चालवला जातोय, खाजगीपेक्षा चांगला का खाजगीसारखाच कारखाना सहकारी असून चालवला जातोय, असं लोकांच्या सभासदातून काय सूर यायचा. परंतु आमचं कधी तिकडं आमचा व्यवसाय उद्योग एकदा काय जनतेनं तिकडनं डावलंय आणि लोकशाहीचा आदर करणं हे आमच्या सर्वांच्या धर्म म्हणजे आमच्या रक्तामध्ये आहे किंवा तो आमचा सन्मान आहे. परंतु काही गेल्या दिवसापासून असं समजलं की हा कारखाना ज्या एका विषयावरती खेचला गेला की आम्ही कधीही कारखाना खाजगीकरण किंवा बहुउद्देशीय करणार नाही.
भीमा साखर कारखान्यावर सुमारे 252 कोटी रुपयांचं कर्ज असल्याचं समोर आलं आहे. हे कर्ज मुख्यतः राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळकडून घेतलेलं असून त्यावर व्याज आणि दंडात्मक रकमेचा भारही आहे. राज्य सरकारने अशा कारखान्यांच्या कर्जासाठी 78.9 कोटी रुपये व्याज आणि दंड भरण्यासाठी मंजूर केले आहेत. कारखान्याच्या आर्थिक अडचणींमुळे त्याचं खाजगीकरण करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. मात्र व्हाईस चेअरमन सतीश जगताप यांनी या प्रस्तावाला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांचं म्हणणं आहे की शेतकरी, कामगार आणि सभासदांचा हक्क अबाधित ठेवत कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी पर्यायी उपाययोजना करता येऊ शकतात. खाजगीकरण हा पर्याय स्वीकारण्याजोगा नाही.
भीमा साखर कारखान्याच्या निवडणुकीत भाजप खासदार dhananjay mahadik यांच्या पॅनलने सर्व जागावर विजय मिळवला आहे. त्यांचे पुत्र vishwaraj mahadik हे साखर कारखान्याचे नवे अध्यक्ष झाले आहेत, तर सुरेश जगताप उपाध्यक्षपदी निवडले गेले आहेत. ते निवडणुकीत भाजप विरुद्ध भाजप आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी स्पर्धा पाहायला मिळाली, ज्यामुळे स्थानिक राजकारणात उलथापालथ झाली. शेतकरी सभासद आणि कामगारांनी खाजगीकरणाच्या प्रस्तावाला विरोध दर्शवला आहे. त्यांचा विश्वास आहे की सहकारी तत्वावर आधारित कारखाना टिकवून ठेवणं हेच शाश्वत उपाय आहे. कारखान्याच्या भविष्यासाठी विविध पर्यायांचा विचार केला जात आहे, ज्यामध्ये आर्थिक पुनर्रचना, व्यवस्थापनातील सुधारणा आणि नवीन उपक्रमांचाही समावेश आहे. आणि प्रामुख्याने आपण पाहतोय की भीमा सहकारी कारखान्याची स्थिती ही केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक आणि राजकीयदृष्ट्याही महत्त्वाची आहे. खाजगीकरणाच्या प्रस्तावाला विरोध आणि स्थानिक राजकारणातील घडामोडी आणि सभासदांचा सहभाग यामुळे या विषयावर सखोल चर्चा आवश्यक आहे. भविष्यातील निर्णय हे शेतकरी, कामगार आणि स्थानिक समुदायाच्या हितासाठी पारदर्शक आणि समावेशक आहेत असावेत. महिन्यांपूर्वी भीमा सहकारी साखर कारखाना हा मल्टीस्टेट किंवा खाजगीकरण झालं त्याचं झालं. त्या अनुषंगाने mohol तालुक्यात सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली. गतवेळी या कारखान्याचे चेअरमन व सध्याचे राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपल्या प्रत्येक भाषणामध्ये हा कारखाना सभासदांचा आहे आणि हा सभासदांचाच राहणार अशी कित्येक वेळा जाहीर भाषणात त्यांनी मत व्यक्त केलं होतं. हे आपण पाहणार आहोतच. त्यामुळे सभासदांनी हा कारखाना mahadik यांच्याकडे विश्वासाने सोपवला. यानंतर dhananjay mahadik यांनी आपले चिरंजीव vishwaraj mahadik यांना चेअरमनपद बहाल केलं. असं असताना यामध्ये मग कामगारांच्या पगार असतील, वाहतूकदारांचे पैसे असतील किंवा FRP बाबतच्या पैशाबाबत काही शेतकऱ्यांचे बिलं आजही दिले नसल्याची तक्रारी आहेत. आणि त्यामुळे भीमा सहकारी साखर कारखाना हा मल्टीस्टेट केल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयात याचिकासुद्धा दाखल करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.